नमस्कार, माझ्याकडून आणि Food and Tourism with Dhanraj आणि धनराज टुरिझम करून तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आहे गिरगावात. दरवर्षीप्रमाणे स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान हिंदू नववर्ष आयोजित गुढीपाडवा हा आपला हिंदू सण दरवर्षीप्रमाणे मिरवणूक आणि या वर्षी जी संकल्पना केली आहे मातृभाषेला घालू साथ माय मराठी अभिजात. तर आता मी मस्त रेडी झालेलो आहे, तर तुम्ही आता नक्की हा पूर्ण ब्लॉग बघा आणि आता आपण जाऊया डायरेक्ट मिरवणुकीत. चलो, आता मी मिरवणुकीत पोहोचलोय. मागे ध्वज पथक आहे आणि बुलेट सवारवर आहेत, तर चला आपण बघूया. इकडे बघा, गिरगाव ध्वज पथक मागे आपलं कलाविष्कार सादर करतोय. क्राऊड तुम्ही बघू शकता किती क्राऊड आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे इकडे छोटू छोटूसा छत्रपती शिवाजी महाराज एक बाबू बनलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विभाग क्रमांक बारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मिरवणूक असतेच दरवर्षी. लवकरच आदित्य उद्धव साहेब ठाकरे इकडे येणार आहेत, युवासेना प्रमुख शिवसेना नेते. तर आता आपण शिवसेना महिला उपविभाग संघटक आहेत सरिताताई तांबड यांच्याशी.
मस्त वाटतंय. नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आज आज पाडवा आहे. पाडवा आम्हाला एवढं सुंदर साहेबांचा आम्ही आम्हाला हे आहे, आशीर्वाद आहे उद्धव साहेबांचं.
आदित्य साहेब येणार आहेत आपल्या शिवसेना.
हो, येणार आहेत नेते आमचे उ- आदित्य साहेब येणार आहेत.
दरवर्षीप्रमाणे इकडे स्त्रिया असतात, तर तुम्हाला पहिला मिरवणूक दाखवतो. हे स्वतः इकडे स्वतः इकडच्या महिला आहेत, त्या स्वतः इकडे मुलींचा ध्वजपथक आहे, ते स्वतः बघतात. तर चला बघू. त्यांना शाखा क्रमांक दोनशे बावीस यांचा इकडचा महिला शाखा प्रमुख माधुरीताई पेंढारे. आता आपण यांच्याशी संवाद साधू.
एकदम उत्साह आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
किती महिने झाले तुम्ही या गोष्टीची तयारी करताय?
आज आमचा जवळजवळ एक महिना झाला. आज आमची प्रॅक्टिस चालू आहे व्यवस्थित आणि मुलींनी खूप मुली आहेत, बायका आहेत, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना समाविष्ट करून घेत आहे आणि त्यांचा जोश आनंद एकदम गगनाला भिडला. आता तुम्ही बघालच, आमचं ध्वजपथक आम्ही सादरीकरण करणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे हे सगळ्या लेडीज सहभागी होतात. एवढं सोपं नसतं स्वतःचं घर संसार सगळं सांभाळून इतका उत्साही महिला बोलायच्या ना की खरंच.
स्त्री शक्ती, आता तुम्हाला स्त्री शक्ती कळेल. जशी स्त्री ही आई असते, बहीण असते, मैत्रीण असते, तसा प्रत्येक वेळी ज्या स्त्रियांवरती अन्याय होतो त्यावेळी स्त्रिया रणरागिणी बनतात, दुर्गेचं रूप, चंडिकेचं रूप बनतात. हेच तुम्हाला प्रत्यक्ष प्रत्यक्षीकरण आता दाखवतो. चला, आता इकडे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच आई तुळजा भवानी दिसेल. तर चला.
त्विषा सराफ.
आणि किती महिन्यापासून तयारी चालू किती महिन्यापासून तयारी चालू होती?
जेव्हा सहा महिन्याची होती तेव्हापासून.
महिन्याची होती तेव्हापासून. मग कसा वाटतं आज एक्सपिरियन्स?
जाम भारी वाटतं मला, जाम मजा येते दर गुढीपाडव्याला.
तुळजा भवानीचं रूप आणि किती मस्त आहे बघा. इकडे तुम्हाला छोटी छोटी मुलं पण दिसेल, बाईक स्वार असतात त्यांच्यासोबत एक छोटी छोटी मुलं पण तुम्हाला दिसतील. तर इकडे तुम्ही आता बघू शकता आपल्या महिला रणरागिणी बुलेट चालवतायत आणि किती मस्त त्यांचा वेशभूषा केली आहे त्यांनी बघा. तर आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, आपलं नाव?
माझं नाव शीतल मालव. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
किती महिन्यापासून ही तयारी चालू होती तुमची?
महिना म्हणाल तर तीन चार महिन्यापासून आधीपासूनच तयारी सुरू होते.
आणि पाडवा म्हटलं तर ते पण गिरगावचं, उत्सुकता काय एकदमच.
हो, गिरगाव म्हणजे पाडवा म्हणजे गिरगावचं नाव पहिल्यांदाच येतं.
आणि हा महिना संपला की परत पुढच्या पाडव्याला काय अजून संकल्पना असते याची असते.
ऑफकोर्स ऑफकोर्स दोन तीन महिने इकडे तिकडे गेले की पुन्हा चाहूल लागते की ह्या पाडव्याची तयारी करायची आहे, कसं करायचंय, काय करायचंय, सर्व सर्व सुरू होतं तयारी.
ताई, तुम्ही खूप खूप सुंदर दिसतायत आणि तुमच्या पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
इकडे अजून एक आपले इकडे एक आपले दादा आहेत, ते किती सुंदर नटलेले आहेत, त्यांची आपण बाईट घेऊया. दादा, आपलं नाव
अक्षय जोष्टे.
आणि किती महिन्यापासून तयारी चालू होती?
पाडव्याची तयारी गिरगाव म्हटलं की याच पाडव्याला पुढच्या पाडव्याची तयारी चालू झालेली असते, पण ऍक्च्युअल सुरुवात वस्तू आणण्यापासून आमचं एक दोन महिन्यापासून सुरुवात चालूच असते, काही ना काहीतरी छोट्या मोठ्या वस्तू आणण्यापासून.
आणि स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान म्हटल्यावरच पुढची न काय संकल्पना असेल याची आपल्याला उत्सुकता.
नक्कीच.
चला, हे पाडवा संपला, पुढची पाडव्याची तयारी सुरुवात.
लगेच अख्खं गिरगाव या तयारीमध्ये लागलेलं असतं, प्रत्येक पाडव्याची आतुरतेने वाट पाहत असतं आणि तेच आज. आणि
आणि मस्त तुम्ही एकदम डिझायनिंग मस्त केले.
स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानची यावर्षीची थीम होती अं, अभिजात मराठी. तर अभिजात मराठी या थीमला धरून मी अभिजात मराठीचं बॅकड्रॉप सिलेक्ट केलाय आणि पेशवा लुक सिलेक्ट केलाय. सो त्याच्यावरती हे पूर्ण वर्क आहे.
मस्त. आणि आपला मराठमोळा कुठलाही तुम्ही पेहराव घाला, पण एकदा आपला मराठमोळा पेहराव येतो तेव्हा नक्कीच वेगळी ऊर्जा निर्माण होते आपल्यामध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे आशीर्वाद तर आहेतच, पण एक वेगळी ऊर्जा नक्की निर्माण होते.
नक्कीच नक्कीच
आणि जेव्हा चंद्राची कोर आपण लावतो मुलं सुद्धा, तेव्हा ते का बोला. आणि नेक्स्ट पाडव्याला नक्की आपण पुन्हा एकदा भेटू.
नक्कीच, शुअर.
इकडे आमचे अजून एक दादाला किती वर्षापासून मला भेटायचं होतं. आता नवीन वर्षाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या मुलींना परी नाही तर मधमाशी बनवूया, पंख तर देऊनच पण सोबत डंख पण मारायला शिकवूया आम्ही रायगडकर. इतकं सुंदर सांगितलं आणि ही खरी गोष्ट आहे. दादा, आपलं नाव काय?
अक्षय कदम.
अक्षय, कुठून आलात आपण?
आम्ही इथून रायगड करून, रायगड कोंडेमध्ये, तालुका श्रीवर्धन.
आणि संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हे असंच आजकाल भरपूर बलात्कार वगैरे होते ना, त्याच्यामुळे हे छोटासा छोटासा संदेश.
ठीक आहे, मस्त आहे. इतकी मस्त संकल्पना आहे आणि खरंच रणरागिणी असो, महिला असो, मुली असो, ही गोष्ट लक्षात ठेवा, हे स्लोगन लक्षात ठेवा आणि असंच राहा. इकडे छोटासा वासुदेव दिसेल तुम्हाला, बाईकवर बसला तर त्याचे आई बाबा आहेत तर आपण त्यांची बाईट घेऊया. चलो दादा, तुमचं नाव?
विक्रम चव्हाण.
ताई, तुमचं?
सोनाली विक्रम चव्हाण.
आणि बाबूचं नाव काय?
वृत्तांत चव्हाण, वृत्तांत विक्रम चव्हाण.
किती महिन्यापासून तयारी आपली चालू होती?
माझी तयारी एक महिन्यापासून.
एक आणि गिरगावचा पाडवा म्हटल्यानंतर आणि नेक्स्ट पाडव्याची पण तयारी
गिरगावचा पाडवाचा आनंद. तयारी असते आमची. अजून आम्ही विचार करतोय पुढच्या वेळेला अजून काय बरं,
काहीतरी नवीन प्रयत्न असतो.
नवीन कॉन्सेप्ट चालू असतो आमच्या मनात की नवीन काय यायचं, अजून काय. आणि पहिला वर्ष नवीन वर्ष बाळाचा पाडवा, त्यामुळे अजून छान वाटतंय.
पहिला पाडवा बाबूचा आणि बाबू किती मस्त नटलेत बघा आणि इतकं सुंदर वाटतंय. आणि बाबूच बाईक चालवतोय वाटतं.
हा, बाबूच बाईक चालवा. वासुदेव आहे आमचा, वासुदेव आहे.
वासुदेव आहे. इतकं मस्त सुंदर संकल्पना यांनी केलेली आहे. हीच आपली मराठी संस्कृतीचा, हाच मला आपल्या मराठी संस्कृतीचा अभिमान वाटतो. लहान असो, मुली असो, महिला असो किंवा पुरुष असो, सगळे एकत्र येऊन हा साजरा करतात. ते आता मस्त गणपती बाप्पा बाल गणेश इकडे दिसलेत. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे. ताई, तुम्ही कुठून आले?
आम्ही बायगाळातले इकडचेच आहोत. माझं नाव उत्साही प्रकाश लाने आणि या मूर्तीचे मूर्तिकार माझे वडील प्रकाश लाने आहेत. आमच्यातर्फे सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही जी प्रतिमा आहे ही माझ्या वडिलांनी बाल सिद्धिविनायकाची बनवली आहे आणि याचं चांदीचं स्वरूप श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये स्थापित आहे मागे गणेश जयंतीला. जय गणेश.
किती सुंदर संकल्पना बघा. आणि इकडेच आपल्याला सिद्धिविनायक गणपती बाप्पाचं दर्शन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला
एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
नक्कीच आम्ही इकडचे लोकलच आहोत. लहानपणापासून मी येते. आम्ही दरवर्षी तेवढाच उत्साहात येतो. Thank you.
जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, या वर्षीचं प्रमुख आकर्षण असणार आहे संत ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती वीस फूट. ती बघा.
आता इकडे तुम्हाला एक इंचाची गणपती बाप्पाची मूर्ती दे- दाखवतो, चला. तर आता आपली हिंदू नववर्षाची मिरवणूक संपलेली आहे. तर तुम्ही पूर्ण पूर्ण हा ब्लॉग बघा आणि हा ब्लॉग कसा आवडला, याच्यामध्ये मी खूप खूप जणांना भेटलो, खूप मजा मस्ती, आपली हिंदू संस्कृती, आपली मराठी संस्कृती, मराठी राज्यभाषा, महाराष्ट्र, हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग पूर्ण पूर्ण ब्लॉग बघा. हा ब्लॉग मी इकडेच संपवतो. हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुन्हा एकदा सर्वांना हिंदू नववर्ष गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा.